त्यांचं भाषण ऐकलं ताई साहेब. आधी आपण त्यांची स्तुती करू म्हणजे ते जातील. मी इशारा केला का चालले गेले तरी चालेल तुम्ही. मग मी हे आणि हे आणि तो अनुप आहे. सभा जबरदस्त लावली पंकज भाऊ तुम्ही. सावे गल्ली, जेबी रोड. माझा जन्म पुढे झाला तिकडं माधवपुऱ्यात. चौफुलीवर सभा आहे आपली. ताई दोन हजार तीन ला वंदनीय बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी मला, जसे आता हे नगरसेवकांसाठी उभे आहेत ना नगरसेविका नगरसेवक, तसं मला हा हाच वार्ड दिला होता त्यांनी. हा अकरा नंबर होता असा, आता हा बारा नंबर आहे आणि इथून हा अकरा नंबर आहे. हा, तर याच वार्डाने मला नगरसेवक केलं आणि महापौर केलं. जबरदस्त वार्ड, प्रचंड गर्दी आहे. पंकज भाऊ तुमचं अभिनंदन करतो मी. हा, आणि सगळे अकराचे उमेदवार, बाराचे उमेदवार त्यांनी ताकद लावून हे सगळ्या लोकांना इथं आणले. एवढी मोठी सभा माझ्या पूर्ण याच्यामध्ये, म्हणजे या प्रचाराच्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी असलेली ही सभा आहे. तुमचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पंकज भाऊ इकडे येऊन जा वर, या या या. पंकज भाऊ भारत काकाश्री या ना तुम्ही पण या ना, या या. आणि ही सगळी गर्दी बिना पैशाची. या बसा. भाजपच्या जेवढ्या बी सभा होत आहे, प्रदेशाध्यक्ष आला भाजपचा रवींद्र चव्हाण, पैशांची गर्दी, दोनशे रुपये रोज, तीनशे रुपये रोज. फडणवीस मुख्यमंत्री आला, तीनशे रुपये रोज. आता नेमकं पहिले इतके वक्ते बोलून जातात, इथं आपण दोनच वक्ते येत आहे, तुमचं झालं ना आता मी आहे, पंकज भाऊंनी हे केलं. तर ते नेमकं शेवटच्या वेळेला तो प्रदेशाध्यक्ष किंवा तो मुख्यमंत्री बोलतो तेव्हा या सगळ्या म्हणजे त्या या नाही त्या पैशावाल्या महिला अशा उठतात ना झुंडीच्या झुंडी, बरं का. आणि ते ज्यांनी या ज्याच्याकडे यादी असती, पैसे असतात, त्याच्या मागे लागतात त्यांना, पैसा पैसा लय, पैसा लय, पैसा लय. अरे ते मुख्यमंत्री आता तुला चुलामान घाल रे म्हणजे तुला मुख्यमंत्री पैसा लय. मा भयंकर, त्यांना काय करायचंय मुख्यमंत्री काय आणि प्रदेशाध्यक्ष काय. हा, ताई साहेबांचा आपण सगळ्या धुळे जिल्ह्याच्या वतीने, सगळ्या नागरिकांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने त्यांचं अभिनंदन असं करू की ग्रीनिज बुक मध्ये भाऊ यांचं नाव गेलेलं आहे. हा, सुरेश नाना जे आमचे तेली समाजाचे नेते आहे, या पूर्ण खानदेशचे, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, अहिल्यादेवी नगर, या पाच सहा जिल्ह्याचे सुरेश नाना उद्योगपती आहे, समाजसेवक आहे आणि तेली समाजाचे नेते. ते एक वेळा अपक्ष नगराध्यक्ष आले धरणगावला, नंतर शिवसेनेमध्ये आले, परत नगराध्यक्ष झाले. निलेश भाऊ बसलेले इथं, हे नगराध्यक्ष झाले धरणगावचे, आणि आता ताई लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले. एका घरामध्ये चार वेळा नगराध्यक्ष पद पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशामध्ये या परिवाराने पटकावलेले आहे. म्हणून त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे.
जसं ग्रीनिज बुक मध्ये यांच्या पदाचा दबदबा झाला, तसं त्यांच्या भाषणाची बी खूप चर्चा झाली. काय बोलतस ताई, जबरदस्त ऐकिले रे दादा, काय बोलता म्हणजे चांगला वक्ता बी बोलणार नाही, काय सुंदर भाषण केलं. आणि त्यांचं युट्यूब ते इंस्टाग्राम जेवढे बी सोशल मीडियाचे मार्ग आहे त्याच्यावर त्यांचं भाषण चालायचं. आणि महाराष्ट्रात, गुजरात, राजस्थान, एम पी, बिहार, तेलंगणा, तिकडं ते त्यांच्या भाषेत करायचे बरं का. यांचं भाषण अहिराणी भाषण ते तेलुगूमध्ये करायचे, कन्नडीमध्ये करायचे, भाषांतर करायचे, ट्रान्सलेट करायचे आणि ऐकायचे. आम्ही नंदुरबारच्या नगरपालिकेच्या निवडणुका होत्या, आम्ही पूर्ण भाषण गाडीमध्ये ताईंचं ऐकत ऐकत गेलो तिथं. भाषण संपलं, नंदुरबार आलं.